नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथ नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध प्रभागात स्थानिक पातळीवर हालचालींना वेग आला आहे. माजी नगरसेवक अॅडव्होकेट संदीप भराडे यांनी आपल्या कार्यकाळात केलेल्या विकास कामाची माहिती देत आता नव्या रचनेनुसार प्रभाग क्रमांक 14मध्ये नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या अधोरेखित केल्या आहेत. त्यांनी सांगितले की या नव्या प्रभागात काही भागांची दुरवस्था असून नागरिकांना मूलभूत सुविधा जसे की रस्ते, पाणी पुरवठा आणि स्वच्छता मिळणे गरजेचे आहे. यासाठी एकत्रित प्रयत्नाची आवश्यकता आहे. भराडे यांनी सांगितले की माझ्या आधीच्या कार्यकाळात नागरिकांच्या हितासाठी अनेक विकास कामे केली आणि आता नव्या प्रभागात नागरिकांच्या गरजा ओळखून कार्य करणे हेच ध्येय आहे.
प्रभाग क्रमांक 24मध्ये जे प्रमुख रस्ते होते त्यांचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण करून घेतलं. त्याचप्रमाणे जे समाज मंदिरं होती त्यांची निर्मिती केली. असे समाज मंदिरं होती का जिथे खंडर होतं, जिथे कोणी जात नव्हतं, अशा ठिकाणी आता आपण व्यायामशाळा चालू केल्या, वाचनालय चालू केले. तर या सगळ्या गोष्टी एक सुशिक्षित, उच्च शिक्षित उमेदवार दिल्याने निश्चितच प्रभागात बदल पडतो. परंतु आता असं झालेलं आहे का ज्या प्रभागात मी राहतो तो प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 25, जुना प्रभाग क्रमांक 25 आणि नवीन प्रभाग क्रमांक 14, तर त्याच्यामध्ये अपक्ष नगरसेवक असल्या कारणाने त्या विभागात कुठल्याही प्रकारची कामं झालेली नाहीत. जसं की तुम्ही वीज असेल, पाणी असेल, त्याचप्रमाणे पायवाटा असतील, गटारं असतील, रस्ते असतील, सगळ्यांची 10 वर्षात अक्षरशः धुळधण झालेली आहे आणि कुठल्याच प्रकारच्या मूलभूत सोयी सुविधा इथं उपलब्ध नाही आहेत. तर मला असं वाटतं, जर निश्चित या प्रभागात जर शिवसेनेतर्फे मी उमेदवारी घेतली आणि जर निवडून आलो तर या प्रभागामध्ये जी महत्त्वाच्या समस्या म्हणजे इथे समाज मंदिरांची निर्मिती झाली पाहिजे, रस्त्यांची निर्मिती झाली पाहिजे, पायवाट्यांची निर्मिती झाली पाहिजे, गटारं चांगली झाली पाहिजे, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. या सर्वांची निश्चितच मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करून इथली जी दुरावस्था आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे.
भराडे यांनी स्पष्ट केले की या निवेदनाचा उद्देश केवळ नागरिकांच्या समस्याकडे लक्ष वेधण्याचा आहे. प्रशासन आणि नागरिक यांच्या समन्वयातूनच विकास साधता येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.